अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प भारताच्या चिंता सतत वाढवत असून नुकतेच पंतप्रधान मोदी यांनी डोनाल्ड ट्रम्प यांची भेट घेतली आणि दोन्ही देशांमधील चांगल्या संबंधांबद्दल चर्चा केली होती. पण तरी देखील डोनाल्ड ट्रम्प यांच्या एका निर्णयाच्या धोक्यामुळे भारतातील अनेक निर्यात क्षेत्रांमध्ये चिंता वाढली असून यामुळे भारतीय अर्थव्यवस्थेला दरवर्षी सुमारे 58,000 कोटी रुपयांचे नुकसान होणार असल्याचे समोर आले आहे. हा कठोर निर्णय नेमका कोणता? या निर्णयाचा भारतावर नेमका कसा परिणाम होणार? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकताच अमेरिकेचा 2 दिवसीय दौरा केला. या दौऱ्यात राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यासोबत चर्चा झाली. दोन्ही देशात चांगले संबंध असून डोनाल्ड ट्रम्प मित्र असल्याचेही पीएम मोदी यांनी सांगितले. अमेरिकेतील गेल्या निवडणुकीवेळीही मोदींनी ट्रम्प यांच्यासाठी मोठा कार्यक्रम केला होता. मात्र यानंतरही डोनाल्ड ट्रम्प यांनी आपलं खरं रूप दाखवलं आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी एप्रिलपासून परस्पर शुल्क म्हणजेच टॅरिफ लागू करण्याचा इशारा दिला आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्या या धमकीनं भारताच्या निर्यातदारांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. ट्रम्प यांनी हा निर्णय लागू केल्यास भारतीय अर्थव्यवस्थेला दरवर्षी 7 अब्ज डॉलर्स म्हणजेच 58,000 कोटी रुपयांचं नुकसान होऊ शकतं. या शुल्कामुळे रसायने, धातू उत्पादने आणि दागिने क्षेत्रांना सर्वाधिक फटका बसेल असे मानले जाते. याशिवाय ऑटोमोबाईल, फार्मास्युटिकल्स आणि अन्न उत्पादने क्षेत्रांवरही याचा परिणाम होईल. कापड, चामडे आणि लाकूड उत्पादनांवरही परिणाम होईल, परंतु इतर क्षेत्रांच्या तुलनेत त्यांचा कमी परिणाम होईल. भारताने 2024मध्ये अमेरिकेला सर्वाधिक मोती, रत्ने आणि दागिन्यांची निर्यात केली. त्यांची किंमत अंदाजे 8.5 अब्ज डॉलर्स होती, तर फार्मास्युटिकल्स दुसऱ्या क्रमांकावर होते. अमेरिकेत 8 अब्ज डॉलरची उत्पादने निर्यात केली. यानंतर पेट्रोकेमिकल्स उत्पादनांचा नंबर येतो. त्यांची किंमत 4 अब्ज डॉलर्स होती. भारतात सरासरी एकूण व्यवसाय टॅरिफ 11% आहे, जो अमेरिकेच्या 2.8 टक्क्यांपेक्षा खूप जास्त आहे. यामुळेच अमेरिका रेसिप्रोकल टॅरिफचा मुद्दा उपस्थित करत आहे. अमेरिकेला भारताकडून 42 अब्ज डॉलरची निर्यात केली जाते, मात्र यावर भारतात त्यावर अधिक टॅरिफ लावलं जातं. लाकूड आणि मशिनरीवर 7% टॅरिफ, शूज आणि ट्रान्सपोर्ट इक्विपमेंट 15 ते 20% टॅरिफ, खाद्यपदार्थांवर 68 टक्क्यांपर्यंत टॅरिफ लादलेलं असतं. खाद्यपदार्थांवर अमेरिकेचा सरासरी टॅरिफ 5% तर भारताचा 39% आहे. भारत अमेरिकेत बनवलेल्या दुचाकींवर 100% टॅरिफ लादतो, तर अमेरिका भारतीय दुचाकींवर 2.4% टॅरिफ आकारतो. भारत सरकार या नवीन टॅरिफ रचनेला समजून घेण्यासाठी आणि संरक्षण करण्यासाठी अमेरिकेसोबत एक नवीन व्यापार करार तयार करण्याचा प्रयत्न करत आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.